Solapur Lok Sabha निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी लवकरच सुरू आहे. लोकसभेच्या 543 जागांसाठी मतदान झाले आणि मतमोजणी आज दिनांक 4 जून 2024 रोजी होत आहे. भाजप सलग 2 टर्म सत्तेत आहे, मात्र काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे भाजपचा विजय रथ रोखताना दिसत आहेत. आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार राम सातपुते यांना 40,991 मते मिळाली, तर प्रणिती शिंदे यांना 65,205 मते मिळाली. राम सातपुते 24,286 मतांनी पिछाडीवर आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने 12 वेळा तर भाजपने 5 वेळा विजय मिळवला आहे. गेल्या 3 निवडणुकांमध्ये भाजपने विद्यमान खासदारावर नशीब आजमावण्याऐवजी नव्या चेहऱ्यावर विश्वास व्यक्त केला होता. यावेळी देखील सोलापुरात नवीन चेहरा आहे. महाराष्ट्रात सोलापूर मतदारसंघ हॉट सीट आहे. राम सातपुते यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभा झाल्या होत्या, मात्र तरी देखील त्यांना मिळणारा मताधिक्य कमी आहे.